त्या देवेंद्रजींनी हा नजारा एकदा बघावा. विशेष की हा नजारा आमचे सन्माननीय नेते आदित्यजी ठाकरे यांच्या सभेचा नाही, हा नजारा आमचे सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव सेनेच्या एका शिवसैनिकासाठी जर हे एवढे शिवसैनिक जमू शकतात, ये ट्रेलर है, ये ट्रेलर है. पक्षप्रमुखांच्या सभेची काय आगाज असेल याचा भान असलं पाहिजे या सगळ्या मंडळींना. मी काहीही बोलण्याच्या आधी एक कथा सांगितली पाहिजे म्हणजे जरा जास्त कळेल. झालं काय माहितीये का, एक जंगल होतं, जंगलामध्ये एक एक गुफा होती. गुफेमध्ये वाघ वाघीण राहायचे, ते शिकारीला रोज बाहेर निघायचे. त्याच जंगलात अनेक प्राणी होते, उंट होते, हत्ती होते, अस्वल होते. बकरीला दया आली, तिचं मातृत्व जागं झालं. ती म्हणाली, अरे बछड्यांनो का रडताय? बछड्यांनी सांगितलं, आमची आई आमचे बाबा आमच्यासाठी खायला आणायला गेलेत, आम्हाला भूक लागलीये, आम्हाला खायला काही नाहीये. बकरीचं मातृत्व जागा झालं, ती म्हणाली, बछड्यांनो रडू नका, मला जेवढं शक्य आहे तेवढं मी करेल. बक-, बकरीला प्यायला लागली. बछडी तृप्त झाली, बकरी निघून गेली. दुसऱ्या दिवशीही पुन्हा असंच झालं. दुसऱ्या दिवशी बकरी गेली, बछडे वाट बघत होते. बछड्यांना बघून तिला पान्हा फुटला, तिने दूध पाजलं, ती निघून गेली. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, आठ दिवस हा शिरस्ता सुरू राहिला. आणि नेहमीप्रमाणे बकरी गुफेमध्ये आली आणि तिथे ती त्या बछड्यांना पान्हा पाजायला लागली. इतक्यात वाघ वाघिणीची एंट्री झाली. वाघ वाघिणीला चाहूल लागली की अरे आपल्या गुहेमध्ये कुणीतरी आहे, काय करायचं? ते एकदम चवताळले, रागात आले, भडकले, गुरगुरले, डरकाळी फोडली आणि आमच्या आमच्या बछड्यांना हात लावायची हिंमत कशी झाली, तुला तर एका पंजात आम्ही खलास करू. जसाही त्यांनी पंजा उगारला, तिची दोन बछडी होती, ती बछडी पुढे आली आणि म्हणाली, आई बाबा हिला मारू नका, अहो तुम्ही नसताना हीच आमची काळजी घेते, हिला मारू नका, हिला काही करू नका, हिचे आपल्यावर उपकार आहेत. हे ऐकल्याबरोबर रागाचं रूपाने हात जोडले, आभार मानले की अगं बाई तुझ्यामुळे आमच्या बछड्यांना इतके दिवस आम्ही म्हणतोय की आमची बछडी इतकी सुरक्षित, इतकी सुखी, इतकी हसत खेळत कशी असतात, तू त्यांची काळजी घेतलीस का? आता बकरीच्या कुटुंबामध्ये आणि वाघाच्या कुटुंबामध्ये दोस्ती झाली, नातं तयार झालं, शेजार धर्म तयार झाला. आणि आता बकरीचे बछड्यांसोबत खेळायला लागले, गुहेत यायला जायला लागले, वाघाला मामा म्हणायला लागले. कधी कधी वाघ आपल्या पाठीवरनं बकरीच्या बछड्यांना सैर जंगलातली करत होता. एके दिवशी असाच वाघ बछड्यांना पाठीवर घेऊन जंगलातनं जात असताना घडलं काय, वरून जाणाऱ्या गरुडाने बघितलं.
गरुड खाली उतरला, म्हटला अरे काय नजारा आहे की गरुड गरुड खाली उतरला आणि त्या बकरीकडे गेला आणि म्हणाला, अगं बकरी, मी काय बघतोय, हे हे काय चित्र आहे? अगं तुझी बछडी वाघाच्या पाठीवर कशी? बछडीने घडलेली सगळी घटना सांगितली की बाबा रे असं असं झालं, ती बछडी भुकेसलेली होती, मी पाना पाजला होता, वाघाला फार त्यांना त्याच्याबद्दल आभार कृतज्ञता वाटत जुळलेला आहे आणि ते माझ्या लेकरांना भाचा म्हणतात आणि माझ्या लेकरांचे ते मामा आहेत. काळजी किती घेतायत बघा बरं का. ते माझ्या लेकरांना मामा म्हणतायत, माझे लेकरं त्यांना मामा म्हणतायत, काळजी घेतायत. कर भला सो हो भला, चांगलं केलं की चांगलं होतं देवा, अरे तू पण चांगलं कर, तुला पण कुणी पण चांगले भेटतील. गरुडाने मंत्र लक्षात ठेवला. तीस मास पावसाळा सुरू झाला, जंगलामध्ये पाऊस पडायला लागला. बघता बघता सगळीकडे पाऊस पाऊस पाऊस, पाणी पाणी पाणी, पूर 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 झाला. सगळीकडे पाणी, सगळ्या जंगलात जमिनीवर पाणी, खाली बिळांमध्ये पाणी जायला लागलं. जी जमिनीतली बिळं होती, एका जमिनीच्या बिळामध्ये उंदीर होता, उंदरांची पिलं होती. वरून गरुड बघत होता, तो एका झाडाच्या फांदीवर थांबला होता. त्यांना थंडी वाजते, ते कुडकुडत आहेत. गरुडाला वाटलं यांची मदतच केली पाहिजे. गरुडाने आपले पंख पसरले आणि सगळी उंदराची पिलं आपल्या पंखाच्या खाली घेतली. पिलं त्या उभेला झोपी गेली. सकाळ झाली, दिवस उजाडला, सगळीकडे आकाश निरभ्र होतं. गरुडाला वाटलं आता धोका संपलेला आहे, आता आपणही उडून जाऊ. गेला, पंख पसरायला लागला, पंखच पसरत, पंखच उडत नव्हते. काय झालं कळेना. गरुडाने इकडे इकडे बघितलं, अरे काय झालं हे, असं काय घडलेलं आहे? अगदी त्याच वेळेला आलं की रात्रभर ज्या उंदरांना आपण पंखाखाली घेतलं होतं त्याच उंदरांनी पंख कुरतडले, पंख कापण्याचा प्रयत्न केला होता. गरुड तसाच दुःखी अवस्थेमध्ये पोहोचला आणि म्हणाला, अगं बकरी, अगं बकरी, तू सांगितलं होतंस की चांगलं केल्यावर चांगलं मिळतं. मी सत्कर्म करायला गेलो आणि बकरी बघ माझे पंख छाटले ग, माझं काय चुकलं? बकरीने शांतपणे सांगितलं, वाघ दादा, गरुड दादा, अरे गरुडा तुला लक्षात आलं नाही रे बाबा, अरे मी कुणाची मदत केली? अरे मी मदत वाघाचे काळीज ठेवले आणि वाघ वाघासारखा वागला. अरे तू मदत उंदराची केलीस, उंदीर आपल्या अवकातीवर गेला, अवकात दाखवली. त्यामुळे आणि माहितीये का उंदरांचं काय होतं, जहाज बुडतंय असं जर वाटलं तर सगळ्यात पहिली त्या बोटीतनं उड्या कोण मारतील तर उंदरं मारतील. अशा उंदरांना आपण पुन्हा धडा शिकवला पाहिजे. इलाका तुम्हारा धमाका हमारा कर.
या वाशिम यवतमाळमध्ये ज्यांना सत्ता मत्ता दिली, या यवतमाळमध्ये भल्या भल्यांची अवकात ज्या शिव, त्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की काय घडतंय. त्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की अरे, ज्याने तुम्हाला पंखाखाली घेण्याचा प्रयत्न केला तुम्ही त्याचे पंख छाटायला निघता. पण हे माणसं पेरणारी आणि नेते तयार करणारी फॅक्टरी आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही शिल्लक सेना म्हणालात, अरे बघा इथं लोकसभा विधानसभेचे इच्छुक उमेदवार जे इथे स्वागताला येत होते ना, जागा पुरत नव्हती इथे जागा, ही ताकद आहे आमची. हा सगळ्या भाजपाईंना सगळ्यांना जरा यांची अवकात दाखवली पाहिजे, गरज आहे. कारण आम्ही जाऊ द्या, मला काही कळतच नाहीये. राजे हो, मला याचं भान आहे की मी वाशिम मध्ये आहे. त्या वाशिम मध्ये, ज्या वाशिम मध्ये या शिवसेनेचं रोपटं ज्यांनी मत्ता अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी हा शिवसेनेचा वटवृक्ष वाढवला, त्या वंदनीय बाळासाहेबांनीही कधी काळी इथे हजेरी लावली आणि इथे बोलताना त्यांनी सांगितलं की वाशिमच्या पुढचा हा शब्द पुसून काढा आणि तिकडे जिल्हा लिहा. तो जिल्हा ज्या वंदनीय बाळासाहेबांमुळे जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला हा जिल्हा तयार झाला, मी त्या जिल्ह्यात आहे. मला ज्या परिसरात ही सभा होते त्या परिसराचं नाव सुद्धा वंदनीय बाळासाहेबांचं नाव आहे. ज्या लोकांना असं वाटतं की आता शिवसेनेचं काय होईल, त्या सगळ्यांना कळलं पाहिजे. आमचे सात नगरसेवक होते आणि सातही जण जागेवर आहेत. भावना गवळींच्या सोबत कुणी गेलेलं नाही. जिल्हा परिषदेमध्ये आमचे सात सदस्य होते आणि सातही जागेवर आहेत. भावना गवळी सोबत कुणी गेलं नाही. मार्केट कमिटीला आमचे तीन जण आत्ताही आहेत. तुमच्या.